विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा फुलेंच्या या उक्तीतून शिक्षणाचे महत्त्व प्रतिबिंबित झाल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाचे हेच महत्त्व ओळखून ज्ञानाचा दिवा जनसामान्यांच्या झोपडीत लावण्याचे काम खऱ्या अर्थाने जर कोणी केले असेल तर ते म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. त्यांच्या या ज्ञानाच्या दिव्याची ज्योत अखंडित तेवत ठेवण्याचे काम करत आहे कागलचे घाटगे घराणे. मित्रांनो, मी श्रावणी युवराज पाटील, श्रीमंत जयसिंगराव घाटगे हायस्कूल कागल या शाळेची इयत्ता दहावीची विद्यार्थिनी विषय मांडतीये शैक्षणिक कार्याचा समर्थ वारसा राजर्षी छत्रपती शाहू महाराज ते Raje Samarjeetsinh Ghatge. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे एक महान समाज सुधारक व खऱ्या अर्थाने समतेचे पाईक होते. त्यांनी आपल्या देशातील विषमतेचे मूळ ओळखले होते. अज्ञान हेच दारिद्र्य आणि विषमतेचे मूळ आहे हे जाणून अज्ञान दूर करण्यासाठी ज्ञानाची गंगा त्यांनी गोरगरिबांच्या दारापर्यंत नेली. शिक्षणाशिवाय आपल्या राज्याचा विकास होणार नाही, प्रजेचा अंधकार अज्ञान दूर होणार नाही म्हणून त्यांनी करवीर राज्यात जास्तीत जास्त उपाययोजना केल्या. निरक्षरता नष्ट करण्याचा एकमेव तोडगा म्हणजे सक्तीचे शिक्षण हे ओळखून त्यांनी सर्वप्रथम आपल्या संस्थानात प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे केले. मानवी जीवनात चैतन्य निर्माण करणारी एकमेव संजीवनी म्हणजेच शिक्षण हे जाणून घेऊन त्यांनी आपल्या संस्थानात एकोणीसशे सतरा अठराच्या दरम्यान सत्तावीस शाळा काढल्या. नंतर याची संख्या पंच्याण्णवच्या वर गेली. प्राथमिक शिक्षणाच्या प्रसाराबरोबरच माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणाची सोय महाराजांनी केली. उदाहरणार्थ राजाराम हायस्कूल, राजाराम कॉलेजची स्थापना अठराशे त्र्याऐंशीला केली. इतकेच नव्हे तर परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराजांनी शिष्यवृत्ती दिली. शैक्षणिक कार्यास मदत म्हणून विद्यार्थी वसतिगृह स्थापन केली. कोल्हापुरास मदर ऑफ बोर्डिंग हाऊसेस म्हणजेच विद्यार्थी वसतिगृहांची जननी असे सार्थ नाव मिळाले ते केवळ शाहूरायांच्यामुळेच. त्यांनी मराठा, जैन, मुसलमान, लिंगायत, सारस्वत, दैवज्ञ यांच्या मुलांकरिता विविध वसतिगृहे स्थापन केली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी व्यावसायिक शिक्षणाला सुद्धा प्राधान्य दिले. गावचा कारभार सुरळीत चालावा यासाठी पाटील शाळा, तलाठी शाळा सुरू केल्या व बहुजन समाजातील लोकांना प्रशासनात जाण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्यांनी स्त्री शिक्षणाला देखील प्राधान्य दिले. छत्रपती शाहू महाराजांनी लावलेले हे शिक्षणरूपी रोपटे कसे विस्तारित होईल याकडे त्यांच्या वंशजांनी जाणीवपूर्वक लक्ष दिले. यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल तो म्हणजे श्रीमंत जयसिंगराव घाटगे उर्फ बाळ महाराज यांचा. त्यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच शारीरिक विकास व्हावा यासाठी sir Pirajirao Ghatge physical education charitable ट्रस्टची स्थापना केली, ज्याचे कार्य आजही अखंडितपणे सुरू आहे. बाळ महाराजांनी जहागिरीमध्ये जो विकासाचा त्रिसूत्री कार्यक्रम राबविला त्यामध्ये कागल जहागिरीतील शाळांचा विकास हा महत्त्वाचा घटक होता. शिक्षणामुळे निरोगी व सुसंस्कृत समाजाची जडणघडण होते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरी भागातील विद्यार्थ्यांइतकेच दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांनी श्री छत्रपती शाहू शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. याच्या माध्यमातून कागलमधील फोंड्या माळावर इयत्ता पहिलीपासून बारावीपर्यंतचे शिक्षण देणारी श्रीमंत जयसिंगराव घाटगे यांचे जिवंत स्मारक म्हणून त्यांच्या नावाने सुरू असणारी शाळा जिल्ह्यात नामवंत शाळांमध्ये गणली जाते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच राहण्याची सुविधा मिळावी यासाठी स्वर्गीय राजेंनी श्रीमंत विजयादेवी घाटगे मुलांचे वसतिगृह उभारले. भागातील कर्णबधीर मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी यासाठी स्वर्गीय राजे साहेबांनी त्यांच्या मातोश्रींच्या प्रेरणेतून राजे दिलीपसिंह घाटगे कर्णबधीर स्मृती विद्यालयाची स्थापना केली. शिक्षण प्रक्रियेतील सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे शिक्षक.
हाच शिक्षक अद्ययावत राहण्यासाठी स्वर्गीय राजेसाहेबांनी नामवंत शिक्षक तज्ज्ञ व वक्त्यांच्या माध्यमातून अनेक शिक्षण परिषदा घेतल्या. स्वर्गीय राजेसाहेबांनी तन मन धन अर्पून हा शिक्षण यज्ञ अखंडपणे तेवत ठेवण्याचे काम केले. यासाठी श्री छत्रपती शाहू कारखान्याच्या माध्यमातून विविध शिष्यवृत्ती योजना राबवली. स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या उदात्त शैक्षणिक आणि सामाजिक कार्याचा वारसा तितक्याच नेटाने आणि तळमळीने जर कोण अखंडितपणे पुढे चालवत असेल तर ते म्हणजे माननीय श्रीमंत समरजितसिंह घाटगे अर्थात राजेसाहेब. सध्याची शिक्षण प्रक्रिया पाहिली तर शिक्षकांचा कामाचा व्याप आणि आवाका वाढला आहे. त्या कामाच्या तुलनेत ते स्वतःला अद्ययावत ठेवून ज्ञानदानाचे पवित्र काम करत आहेत. अशा शिक्षकाच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली तर ते अपेक्षित समाजबांधीत ते सक्रिय राहतील. आणि नेमका हाच विचार मनी बाळगून माननीय Raje Samarjeetsinh Ghatge यांनी आदर्श शिक्षक गुणगौरवाची संकल्पना साकारली. आज स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे आदर्श शिक्षक पुरस्काराकडे जिल्ह्यात एका उच्च दर्जाने पाहिले जाते. या पुरस्काराची सुरुवात दोन हजार वीस पासून झाली असून हा पुरस्कार मिळणे म्हणजे गौरवाची आणि अभिमानाची बाब मानली जाते. चांगले शिक्षण माणसाला ओळख मिळवून देते. केवळ सुशिक्षितच नाही तर सुसंस्कृत देखील बनवते. त्यासाठी समाजात शिक्षणाविषयी जागृती घडवून आणणे, शिक्षणाचे महत्त्व सर्व स्तरांपर्यंत पोहोचवणे, आपली आवड, आपली क्षमता, आपले कौशल्य व समाजाची मागणी ओळखून व्यावसायिक व कौशल्याधिष्ठित शिक्षण घेणे किती गरजेचे आहे याचे मार्गदर्शन राजे फाउंडेशन व राजमाता जिजाऊ महिला समितीमार्फत लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य आदरणीय समरजित दादा आणि वहिनी साहेब मोठ्या उत्साहाने करत आहेत. त्यासाठी विविध शैक्षणिक पालक मेळावा घेणे, नामवंत शिक्षक तज्ज्ञांच्या मार्गदर्शनातून लोकांचे प्रबोधन करणे, विविध व्यावसायिक कार्यशाळा राबवणे यांचा उल्लेख करणे अनिवार्य आहे असे मला वाटते. तसेच राजे फाउंडेशन मार्फत घेतले जाणारे मॉन्टेसरी, गांडूळखत प्रकल्प, योगा, कुकरी, फॅशन डिझाईनचे कोर्स, तर राजमाता जिजाऊ महिला समितीमार्फत गावागावात दिले जाणारे वॉशिंग पावडर, फिनॉल निर्मितीचे प्रशिक्षण, विविध मसाले तयार करणे यातून लाखो लोकांनी व्यावसायिक प्रशिक्षण घेतले आहे. शिक्षणामधील तंत्रज्ञानाचे महत्त्व ओळखून खेड्यातील मुलांना सुद्धा नवनवीन तंत्रज्ञानाचा लाभ घेता यावा यासाठी समरजित दादांनी एकशे पन्नास ई लर्निंग किट खेड्यातील मराठी शाळांना भेट दिल्या आहेत, ज्याचा उपयोग तेथील विद्यार्थी दैनंदिन अध्ययन अध्यापनामध्ये करत आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांना अभिनंदन पत्र देणारे, आपल्या व्यस्त कामातून वेळ काढून दैदिप्यमान यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना अभिनंदन व मार्गदर्शन करणारे समरजित दादा म्हणजे छत्रपती शाहूंचा शैक्षणिक वारसा जपणारे एक अमूल्य असे व्यक्तिमत्व आहेत. कोरोना काळात ऑनलाईन पद्धतीने इयत्ता दहावी बारावी विद्यार्थ्यांचे केलेले अभिनंदन असो, मार्गदर्शन असो किंवा इयत्ता पाचवी आठवी विद्यार्थ्यांसाठी समरजित दादांच्या मार्गदर्शनाखाली घेतली जाणारी शिष्यवृत्ती परीक्षा असो, या सगळ्यातूनच त्यांची शैक्षणिक आवड दिसून येते. माननीय समरजित दादा हे स्वतः उच्च विद्या विभूषित आहेत. त्यांनी सी एची अतिशय कठीण परीक्षा उत्तीर्ण होऊन सुद्धा स्वतःला लोककल्याणासाठी आणि समाजकार्यासाठी झोकून दिले आहे. ही खरोखरच कौतुकास्पद बाब आहे. या निमित्ताने मला माननीय नवोदिता वहिनी साहेबांचा एक किस्सा या ठिकाणी सांगावासा वाटतो. नवोदिता वहिनी साहेबांच्या घरी धुनी भांडी करायला येणाऱ्या महिलेसोबत तिचा दहा बारा वर्षांचा पोरगा रोज अवतीभोवती रेंगाळायचा. काही दिवसांनी ही गोष्ट वहिनी साहेबांच्या लक्षात आली आणि त्यांनी तिला सक्त ताकीद दिली, जोपर्यंत हा मुलगा शाळेत जाणार नाही तोपर्यंत तुम्ही कामावरच येऊ नका. इतके करून त्या थांबल्या नाही तर त्या मुलाबाबत शाळेत प्रवेश मिळण्याबाबत चौकशी केली व त्या मुलाला शाळेत प्रवेश मिळवून दिला.
यालाच म्हणतात छत्रपती शाहूंच्या विचारांचा वारसदार. समरजित दादा आणि वहिनी साहेबांनी केलेले हे पा कार्य पाहून मला म्हणावेसे वाटते, देखणे ते हात ज्यांचे ज्यांना निर्मितीचे डोहळे, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती. समाजसेवेसाठी आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी धडपडणारे माननीय समरजित दादा आणि वहिनी साहेब यांचे हे कार्य पाहून मला त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावेसे वाटते. धन्यवाद.